Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी अकबर पटेल, वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आता आम्ही उभे आहोत पाळधी तरसोद बायपासवर, जे सोळा ऑगस्टला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उद्घाटन केलेला हा रोड आहे आणि पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी याची घोषणा केलेली होती काही महिन्यापूर्वी का सोळा पंधरा ऑगस्टला हा रोड खुला करण्यात येणार म्हणून. तर रस्ता खुला केला, मात्र अर्धवट आहे. या अर्धवट रस्त्यामुळं काल रात्री म्हणजे सोळा ऑगस्टला वीस ऑगस्टला हा भला मोठा अपघात या ठिकाणी झालेला आहे. जे आपण बघू शकतो वाहनांची काय दशा झाली आहे, टंकी एवढी मध्ये गेली, याच्यात डिझेल आहे, सुदैवाने आग लागले नाही, काही शॉर्ट सर्किट वगैरे झालेलं नाही. आणि या ट्रकमध्ये सहचालक नसल्याने ते बचावलेला आहे आणि चालक सुद्धा थोडक्यात बचावलेला आहे, कारण की गाडी डाव्या बाजूने पूर्णतः कॅबिन याचा टोटलच झालेला आहे. जर काही याचा सहचालक राहिला असता तर जीवितहानी शंभर टक्के झाली असती. मात्र या भावाला थोडंसं हलकी दुखापत झालेली आहे. हा या गाडीचा ड्रायव्हर आहे आणि हा भाऊ या टँकरचा ड्रायव्हर आहे. आणि हा रोड आहे धुळे नागपूर नॅशनल हायवे क्रमांक सहा जुना आताचा त्रेपन्न. तर ह्या रोडाचं उद्घाटन सोळा तारखेला झालं असून ह्या गाडीचं काम अर्धवट आहे आणि एक लाईन याची बंद आहे, फक्त एक लाईन चालू आहे आणि दोघं बाजूची वाहतूक याच लाईनवर चालू आहे, जे पारदीकडनं तरसोदच्या दिशेला जात आहे.
पिला. हा पिला.
त्यातच रात्री अकरा वाजता जेव्हा अपघात झाला, भाऊला विचारलं असता ड्रायव्हरला, आपल्या चालकाला, त्यांनी म्हटलं समोरून रेती वाहून नेणारा डंपर आलं आणि त्याची स्पीड जास्त असल्याने मी गाडी ओव्हरटेक करण्यासाठी काढलेली मध्ये घेतली, तर ह्या गाडीचं इमर्जन्सी ब्रेक लावल्याने किट लिकेज झालं आणि याचं एअर उतरल्याने ह्या गाडीचा अपघात झालेला आहे, म्हणजे ब्रेक फेल होऊन अपघात झालेला आहे.
हॅलो, हा बोल ना. हॅलो. हा बोल ना पिला. हा. हा. हा.
तर ह्या रोडावर वाळू माफियांचा सुद्धा सुळसुळाट आता पाहायला मिळतंय आणि ते सुसाट वेगाने गाड्या प- पडवताना आम्हाला रात्री पण आढळलेत.
हा. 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 हा.
आम्ही इथं दोन वाजता येऊन गेलो, नंतर नॅशनल हायवे अथॉरिटीला दहा तेहतीस वर फोन लावल्यावर रिफ्लेक्टरची मागणी केली, जे रेडियम लावलेले बॅरिकेड्स असतात ते लावण्यात यावे मागं पुढं.
बॅच का? पिला. हा. हा.
मात्र अद्याप नॅशनल हायवे अथॉरि नॅशनल हायवे अथॉरिटीने इथं कुठल्याही टोल नाक्याने जबाबदारी घेऊन इथं बॅरिकेड लावलेले नाहीये.
हा. हा. हा.
रात्र निघून गेली, आता दिवस निघाला, बारा वाजायला आले दिवसाचे, मात्र टोल नाक्याचा कोणी इकडं कर्मचारी फिरकलेला नाहीये फोन लावल्यानंतरही.
मग आपण जळगावला घेऊन
तर अशी जर व्यवस्था असेल आणि असे अर्धवट रस्त्यांचे उद्घाटन करून जर ड्रायव्हर लोकांच्या जीवाशी खेळ खेळायचा असेल तर तुम्ही टोल वसुली किंवा रोड टॅक्स घेणं हे बंद करायला पाहिजे सरकारने.
असं आहे का? चालतं ना, मग काय प्रॉब्लेम.
आणि सर्वसामान्य वाहन चालक, वाहन मालक यांची पिडवणूक थांबवायला पाहिजे.
चालतं ना, चालतं ना. हो पिला, फक्त दोनच मिनिटं थांबा. अकबर भाऊ बाईट चुकवली आहे, मी बाईट घेतो.
अगर या रोडाचं काम पूर्ण झालेलं नव्हतं तर याला चालू करायचं नव्हतं, कारण की सिटीतून जळगाव शहरातून सुद्धा वाहतूक सुरळीत जात होती, रस्ता खराब होता, सिंगल होता, मात्र हळूहळू अवजड वाहन म्हणा किंवा हलके वाहन म्हणा हे पास होत होते.
बाईट चुकवली ना, मी दुसरी बाईट घेतो तिथला. दोनच मिनिट.
आतापर्यंत एवढा मोठा अपघात या रोडावर कुठंच झालेला नव्हतं. फक्त छोटे मोठे अपघात सिटीत होत होते, कोणी मोटरसायकलवाला, कारवाला, तर ते रस्ता खराब असल्याने ते अपघात होत होते, ते आम्हाला मान्य आहे. मात्र हा एवढा मोठा रोड करोडो रुपये खर्च करून बनवलेला जर अर्धवट असेल आणि मुख्यमंत्री, पालकमंत्री जर याचं उद्घाटन करत असतील आणि चार दिवसांना असा अपघात होत असेल तर असे सर्वसामान्य ड्रायव्हरांना या रोडावर सुविधाही मिळत नसेल तर यांनी सुविधा मागायची कुठं? तर फक्त वाहन चालक आणि वाहन मालकांनी टोल द्यायचा आणि रोड टॅक्स देऊन तुमचे फक्त तिजोऱ्या भरायचे काम करायचे का, असं आमच्या चालक चालक बंधूंच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. आणि आपण चालकांशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया का तुम्हाला रात्री इथं कुठली सुविधा मिळाली का? म्हणजे आता बारा तास होऊन अधिक वेळ उलटण्यात आलेला आहे. इथं टोल नाक्याचे कर्मचारी किंवा नॅशनल हायवे अथॉरिटीचं एकही कर्मचारी फिरकलेला नाहीये. भैया, आप बताओ, आपको कोई सुविधा मिल पाई?
नहीं भाई, रात को कोई सुविधा नहीं मिली. रात को मैंने अकबर भाई को फ़ोन किया तो मेरे के लिए अकबर भाई ने हेल्प की, बहुत बहुत धन्यवाद अकबर भाई ने. और दूसरी कोई सुविधा नहीं है. और रोड वाले को भी फ़ोन किया लेकिन वो नहीं आया रात की टाइम में. और ये अकबर भाई आया, हेल्प करी हमारी, और दूसरा कोई नहीं आया.
भाई, आपको कोई सुविधा मिल पाई है? आप रोड के बारे में क्या बताओगे? नया रोड चालू हुआ है.
रोड के बारे में हालात बहुत ख़राब है और दस तैंतीस पे हम लोग ग्यारह बजे से फ़ोन किए, कोई सेवा हम लोग को उपलब्ध नहीं हुई. और हमने लास्ट में यूनियन अध्यक्ष अकबर भाई को फ़ोन किए, उन्होंने दो बजे पहुँचे और पाँच छः बजे तक हमारे पास रहे. और हमारे पास कोई ना यहाँ रोड पे पानी का सुविधा, ना कोई चाय नाश्ते का सुविधा. हम लोग ड्राइवर स्टेयरिंग में फंसा हुआ था, हम लोग कैसे कैसे करके उसको निकाला, फिर भी उसको हालात एकदम नॉर्मल है.
हाँ, इस बंदे को निकाला है.
तो हम सरकार से यही निवेदन करते हैं कि हाईवे पे सारी सुविधा उपलब्ध हो. धन्यवाद.
तर आमचे जे चालक आहेत त्यांच्याही तीच मागणी आहे का हायवेवर आम्हाला सुविधा असावी, कारण की घोषणा करतात नितीन गडकरी साहेब पण, चालक ऐसा, चालक वैसा, चालक को ये सुविधा, वो सुविधा, इतने करोड चालकों के ऐसा है, वैसा है, एसी कॅबिन देगे, फलाना देगे, बिस्ताना देगे, खूप काही म्हणतात. मात्र जमिनी हकीकत काहीच नाही, सगळं झिरो आहे. यांना सुविधा पुरवायला हवी. सगळ्यात विशेष म्हणजे टोल नाके कर्मचाऱ्यांची किंवा टोल अथोराईज, नॅशनल हायवे अथोराईजची जबाबदारी आहे. कुठं काही घटना घडल्यास तिथं सुविधा पोहोचवायला पाहिजे, बॅरिकेटिंग करायला पाहिजे की दुसरा कुठला अपघात व्हायला नको, एखादा कुठलं वाहन धडकायला नको दुसऱ्या वाहनावर. आणि इथं तालुका पोलीस स्टेशनचा अंडर हा एरिया येतो, इथं पेट्रोलिंगची गाडी नाही पोलिसांची, कुठलं काही नाही, किंवा हायवेची गाडी इथं पेट्रोलिंगला नाही आहे टोल नाक्याची. जे आपण टोलवर कुठली सुविधा मागायला गेलो तरी ती सुविधा यांना मिळत नाहीये. तर असं ढिम्म शासन जर असेल, ढिम्म टोल प्रशासन असेल तर यांच्यावर गव्हर्नमेंटने शंभर टक्के कारवाई करायला पाहिजे आणि याचा पुढं असे अपघात झाल्यास तात्काळ सुविधा उपलब्ध उपलब्ध करून द्यायला पाहिजे, असे मी वंदे महाराष्ट्र न्यूजच्या मार्फत सरकारला विनंती करतो आणि मागणी करतो, पुन्हा फिरून असा अपघात व्हायला नको, अगर झाल्यास एखाद्या वेळेस तर त्याला सुविधा पुरवण्यात यावी.
अपना जलगांव बाईपास।
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.